मंडळी नमस्कार. रोजच्या प्रमाणे नेहमीची येतो पावसाळा याप्रमाणे पावसाळ्यासोबत काही गोष्टी अजून येतात. पावसाळा सुरू झाला की उगवतात त्या कुत्र्याच्या छत्र्या आणि पावसाळा सुरू झाला की उगवतात त्या बातम्या. Mumbai ची झाली तुंबई, Mumbai च्या नाकातोंडात पाणी, Mumbai त पाणी कोंडलं वगैरे वगैरे. मी ज्या काळात पत्रकारितेत नवा आलो होतो त्या काळातही Mumbai त ढगफुटी झाली होती. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि त्या काळातही Mumbai ची दैना उडाली अशा अर्थाच्या बातम्या सुरू होत्या. मुळात आधी Mumbai ची दैना करणाऱ्यांनी Mumbai ची दैना उडाल्याची बोंब ठोकणं कितपत योग्य आहे हा माझा पहिला प्रश्न आहे. मला त्या व्यवस्थेवर जायचं नाहीये, पण पाऊस, पावसाचं प्रमाण आणि Mumbai तल्या बातम्या यावर मात्र बोललं पाहिजे. आता Mumbai मध्ये लवकरच मनपाच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, म्हणजे या वर्षाअखेरीस त्या निवडणुका होतील, म्हणजे अजून साधारणतः सहा महिन्यात या निवडणुका होऊन जातील, संपलेल्या असतील, पाच महिन्यात त्या होतील सुद्धा. त्यामुळं Mumbai तल्या जनमताला बदलण्यासाठी अथवा प्रभावित करण्यासाठी माध्यमांच्याकडून किंवा राजकीय पक्षांच्याकडून ज्या बातम्या करणं चाललंय त्याच्याविषयी बोललं पाहिजे. मुळात मे महिन्याच्या अखेरीस आलेला पाऊस हा मान्सूनचा आहे की अवकाळी आहे याविषयी अजून हवामान खातं आणि कृषी विभाग यांच्यातच एकमत झालेलं नाहीये. पण पावसाने धिंगाणा घालायला सुरुवात केली आहे एवढं मात्र खरं. इंदिरा संतांची कविता आठवते आहे, नको नको रे पावसा असा धिंगाणा आवेळी, चुल माझी विझलेली घर माझे चंद्रमोळी. आता या पावसाच्या धिंगाण्यामुळं घडलंय काय, Mumbai त घडलंय काय हे तर आपण बघतच आलेलो आहोत. महाराष्ट्रात काय घडलंय हे मला तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या घराच्या बाजूला वाहणारी रेणा नदी जून मध्ये सुद्धा कोरडी असते, पण यावेळी आमच्या रेणा नदीच्या सगळ्या बॅरेजेसला ओव्हरफ्लो करून रेणा दुथडी भरून वाहू लागली आहे. कधी नव्हे ते पहिल्यांदा रेणेत मे महिन्यात पाणी वाहत आहे, ही पावसाची किमया आहे. बरं, गंमत अशी की त्यावरच्या रेणापूर मध्यम प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला नाहीये, तरीही ती दुथडी भरून वाहते आहे. गावाकडच्याच गोष्टी किती सांगाव्या, मी तुम्हाला पंढरपूरची नदी दाखवतोय. पंढरपूरची नदी बघून घ्या.
या व्हिडिओत तुम्हाला दिसतंय की मा चंद्रभागा अगदी वाहते आहे, खळखळून वाहते आहे. या खळखळून वाहणाऱ्या चंद्रभागेत ना वीर धरणातून विसर्ग करण्यात आलाय, ना उजनी धरणातून विसर्ग करण्यात आलाय. कोणत्याही धरणातून विसर्ग न होता ही नदी वाहते आहे आणि तो दगडी पूल पाण्याखाली गेलाय. म्हणजे पावसाचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. जरा पुढे जाऊया, सोलापूर जिल्ह्यात जाऊया. सोलापूर पंढरपूरहून सोलापूरला येऊ. सोलापूर Pune हा महामार्ग मी तुम्हाला दाखवतोय, तोही बघून घ्या. या महामार्गावर गाड्या पाण्यात बुडाव्या इतकं पाणी साठलेलं आहे. म्हणजे सोलापुरातही मे महिन्यात नको तितका पाऊस पडून गेलाय. जरा Pune जिल्ह्यात जाऊ. Pune भिगवण रस्त्यावरची अवस्था काय आहे ती मी तुम्हाला दाखवतोय.
अरे देवा, तुझ्या कॅलेंडरचा का मे महिना फाटलाय का काय? अरे हे किती पाऊस आहे उदगीर.
बघितलं, या रस्त्यावर सुद्धा प्रचंड पाणी आहे. अगदी दोन अपघात घडलेत. एक अपघात घडलाय तो लातूर तुळजापूर रस्त्यावर बेलकुंड जवळ, जिथे भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार आर टी देशमुख यांची गाडी उड्डाण पुलावरून खाली येताना तिच्या रस्त्यावर साठलेल्या पाण्याला एकदम फ्लो येऊन ते याच्यापर्यंत आलं, गाडी आत गेल्यामुळं काचापर्यंत आलं, ड्रायव्हरला कळलं नाही, ती जाऊन साईडच्या गार्डवर धडकली, पलटी झाली आणि त्यात आर टी देशमुखांचा मृत्यू झाला. म्हणजे पाऊस खूपच झाला होता. गेवराईत असंच घडलंय. पावसात पावसाच्या पाण्यात गाडी दुभाजकावर चढली, गाडी काढण्यासाठी उतरलेल्या लोकांना पावसामुळे अंदाज नाही आला आणि ट्रकनं चिरडून सहा जणांचा मृत्यू झाला. या घटना घडल्या त्या पावसामुळेच अपघात घडलेले आहेत. मी तुम्हाला आता नगर जिल्ह्यात घेऊन जातो. नगर जिल्ह्यातला माळशेज घाट आणि तिथली पावसाची स्थिती तुम्हाला दाखवतो. बघितलं, या माळशेज घाटात सुद्धा प्रचंड पाऊस आहे. तिथे सुद्धा अगदी ढगफुटी झाल्याप्रमाणे तुम्हाला पाऊस दिसेल. आता या पावसात बदलापूरची एक घटना तुम्हाला बघितली पाहिजे. अंडरपासमध्ये कार बुडाली आहे, इतकं पाणी साठलंय ज्यात पूर्वी पाणी साठत नव्हतं, कारण जून महिना सुरू झाल्याबरोबर पाण्याला खेचून घेऊन बाहेर काढणारी यंत्रणा ऍक्टिव्हेट झालेली असायची. यावेळी पाऊस मे महिन्यातच पडलाय, त्यामुळं ते पाणी काढण्याची यंत्रणा अजून ऍक्टिव्ह केलेली नव्हती.
अचानक आलेल्या पावसानं हा घात केलाय हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. भिगवण बघितलाय, बदलापूर बघितलाय, माळशेज बघितलाय, Pune जिल्हा बघितलाय, सोलापूर जिल्हा बघितलाय, लातूर विषयी आपण जाणून घेतलाय. म्हणजे एकूणच सगळीकडे प्रचंड पाऊस झालाय. याविषयी उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणतायत ते जरा ऐकूया.
म्हणते अठ्ठावीस तारखेला पण पुन्हा रेड अलर्ट, जास्त पाऊस येईल. मी खोटं नाही सांगत. काही काही जण म्हणतात की शंभर वर्षाच्या इतिहासात मे महिन्यामध्ये एवढा पाऊस ठराविक काळात दौंड तालुक्यात, इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात किंवा आजूबाजूच्या परिसरात. मी सकाळी सातारा कलेक्टरशी पण बोललो, तिथं फलटण तालुक्यामध्ये पण बऱ्यापैकी ह्या पाण्याचा मुळं लोकांचं नुकसान झालेलं आहे. तिथंही त्यांनी पंचनामे सुरू केले.
ऐकलं? हे सगळं दाखवल्यावर आता Mumbai तल्या बातम्याचा जो अतिरंजितपणा तुम्हाला दाखवला जातो त्याविषयी काय बोलायचं? तुम्ही म्हणाल सगळीकडे झालंय, मान खटावमध्ये बघायचे काय घडलंय ते. जरा सातारा तालुक्यातल्या माण भागामध्ये जो दुष्काळी भाग आहे तिथे एका बहादराला गाडी खांद्यावर घेऊन जावं लागलंय, मोटरसायकल. जरा बघा ते, बघितलं आहे ना पाऊस सगळीकडं, सगळीकडे आहे ना. मग Mumbai च्या अतिरंजित बातम्या देऊन बदनामी करणं काय आहे? याला म्हणतात एक एक चमचा विष, चुळ चुळ मुंगळा पळी पळी तेल, अशी आमच्याकडची म्हण आहे. थोडं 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 टाकत राहायचं आणि बदनाम करत राहायचं. बदनाम करण्याच्या थोडं थोडं टाकण्याच्या यंत्रणेतला हा एक भाग आहे. Mumbai ची रेल्वे बंद होती का? मेट्रोच्या भुयारी मेट्रोच्या काही स्थानकात शिरलेलं पाणी वगळता Mumbai नियमित होती, लोकल लाईन नियमित चालू होत्या. मग काही मेट्रो मार्गात व्यवस्थेच्या अभावी झालेल्या गोष्टीचा गोंधळ उडवून देऊन Mumbai व्यवस्था बदनाम करणे आणि फायदा घेणे एवढंच यामागचं कारण आहे. नमस्कार.